शिरवळवरून आता आम्ही पायी तुळजापूरला चाललो आहे. आम्ही जवळजवळ 200 काटकर आहे. आम्ही 26 तारखेला तुळजापूरला पोचणार आहे आणि 26 तारखेला पोचल्यानंतर तिथून परत 30 तारखेला आमचं प्रस्थान होणार आहे शिरवळकडे येण्यासाठी.
तुळजापूरला गेल्यानंतर तुमचं धार्मिक विधी या काठीची काय माहिती?
हा, ते धार्मिक विधी. ते सगळं तिथं आमचं निवड नारळ वगैरे सगळं होतं तिथं. त्यानंतर 4 दिवस आमचा मुक्काम असतो आणि मग आम्ही 30 तारखेला तिथून परत प्रस्थान करणार शिरवळसाठी. आणि शिरवळवर तिथून आल्याच्या नंतर 10 तारखेला आमच्या गावची शिरवळची अक्षय तृतीयाला जत्रा असते मोठी. मग आम्ही गेल्याच्या नंतर ती जत्रा साजरा होते.
तुमचे मुक्काम जाण्याचे किती असतात आणि येण्याचे मुक्काम किती असतात?
जाण्याचे मुक्काम आमचे नसतातच. फक्त जेवण्यासाठी आम्ही थांबतो तास 2 तास आणि त्याच्यानंतर येताना फक्त 2-3 मुक्काम होतात.
जाताना तुमचे मुक्कामच होत नाही?
नाही नाही, मुक्काम होत नाही.
डायरेक्ट तुम्ही रात्रंदिवस पायी?
हा, रात्रंदिवस चालतच असतो आम्ही.
तुमचे सहकारी बांधव किती असतात?
जवळ 200-250 जण आहे आम्ही.
मग त्यांच्या आंघोळ पांघोळ इतर तुमचा विधी वगैरे काय?
तिथं जाऊन आम्ही तिथं नाश्त्याची सोय. आता आम्ही उद्या सकाळ ह्याच्या जाणार राजाळ्यात, तर राजाळ्यामध्ये गेलो की गावकरी जेवणाची आंघोळीची सोय करतात आमची. त्यानंतर संध्याकाळी जेवण आमचं उद्धटमध्ये होणार.